Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था व हार्दिक फाउंडेशन तर्फे विद्यार्थ्यांना भव्य करिअर मार्गदर्शन. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था शहापूर व हार्दिक फाउंडेशन यांच्या वतीने वारगडे नगर मैदान, शहापूर या ठिकाणी आज शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक या दरम्यान भव्य करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. इयत्ता नववी, दहावी, अकरावी, बारावी व महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुढे काय हा प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्यांना व पालकांना पडत असतो. ते सर्व प्रश्न सोडविण्यासाठी व करिअरच्या पुढील संधी याबाबत माहिती मिळावी यासाठी आयोजक शहापूर नगरपंचायत नगरसेविका विमल रघुनाथ पष्टे, नगरसेवक तथा जिजाऊ संघटना महाराष्ट्र शहापूर तालुका प्रमुख तसेच शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हरेश रघुनाथ पष्टे यांनी करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते. या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक व करिअर समुपदेशक प्रकल्प प्रमुख Sandeep Patil, merchant navy officer Ganesh Balkrishna Patil उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमर राऊत यांनी केले. तर या भव्य करिअर मार्गदर्शन शिबिरासाठी पालक आणि विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
कारण आत्ता नुकत्याच दहावी बारावीच्या परीक्षा झाल्या आणि त्यानंतर कार्यक्रमाचं नावही तेच आहे की दहावी बारावी नंतर काय, आणि खाली आणखीन एक संयुक्तिक नाव टाकलंय की शिक्षणाचे पर्याय आणखीन काय. कारण आत्ता आपण जर बघितलं तर आपल्याकडे हे सगळं ज्या पारंपरिक शैक्षणिक व्यवस्था आहे आणि आपल्याला माहिती असलेल्या शैक्षणिक पर्याय याच्या बाहेर आपण जात नाही आणि म्हणून गुणवत्ता असून देखील आपली मुलं मागे पडतात आणि मग नॉर्थ मधली किंवा साऊथ मधली मुलं वेगवेगळ्या ज्या चांगल्या करिअरच्या संधी आहेत त्या मिळवतात आणि आपण त्याच्यापासून वंचित राहतो. आणि हे होऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं हा आजचा कार्यक्रम आहे. शहापूर म्हटलं की आदरणीय हरीश दादांचं नाव आमच्या लगेच समोर येतं आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे जे इथले तालुका प्रमुख आहेत सुदर्शन दादा, आईसाहेब बसले आहेत इथे, विमलताई, आणि एकूणच या संस्थेसाठी आणि या अनेक उपक्रम, असिस्टंट कमिशनर सेल टॅक्स, तहसीलदार, नायब तहसीलदार, निबंधक, उपनिबंधक अशा ज्या वर्ग एक, वर्ग दोन राजपत्रित पदं आहेत, ज्याला प्रशासकीय सेवा म्हणतात, यामध्ये नव्वद टक्के विद्यार्थी अत्यंत ग्रामीण भागातून आहेत, सुदूर क्षेत्रातून आहेत, दुर्गम भागातून आहेत. हा आकडा आहे, हे सत्य आहे, हे स्टॅटिस्टिक्स आहे. मी हे स्टॅटिस्टिक्स इथे यासाठी सांगतोय की आपल्या परिसरात किंवा आपल्या भागातल्या मुलांमध्ये विनाकारण एक न्यूनगंड असतो की आपण छोट्या शाळेत शिकलो, आपण छोट्या गावात राहतो, किंवा आपल्याला फार चांगली इंग्रजी बोलता येत नाही, किंवा आपल्या आई वडिलांची आर्थिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमी फार चांगली नाही वगैरे वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी, गैरसमजुती आपल्या डोक्यात असतात आणि त्यामुळे उगाचच अनाठाई आपण स्वतःला कमी लेखायला लागतो. आणि मग जेव्हा एखाद्या मोठ्या करिअरच्या संधीबद्दल आपल्याकडे चर्चा होते तेव्हा आपण असं म्हणतो की हे काय माझं काम नाही किंवा हे मी करू शकणार नाही. म्हणजे आपण स्वतः त्या करिअरसाठी सक्षम असताना, ती क्षमता आपल्यात असताना आपण तो मार्ग सोडून देतो. एक हे होतं, किंवा तो मार्गच आपल्याला कोणी सांगत नाही. म्हणजे दुसरं माहितीचा अभाव, एक तर न्यूनगंड आणि दुसरा माहितीचा अभाव, या दोन गोष्टींमुळे भयंकर मोठं नुकसान होत आहे, जे मोजता येत नाही एवढं नुकसान आहे, पण त्याची जाणीव आपल्याकडे नाही आहे. ती जाणीव आज मी करून देणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा सांगतो, आज जे मी बोलणार आहे ते जर तुम्ही नीट ऐकलं बाळांनो तर तुमची भविष्याची दिशा आणि तुमचं करिअर इथे ठरणार आहे. कारण मी तुम्हाला करिअरच्या वेगवेगळ्या संधी अशा इथे मांडणार आहे, जेणेकरून तुमच्या अकॅडमिक कॅलिबर म्हणजे तुमची शैक्षणिक गुणवत्ता, तुमची आवड, तुम्ही काय करू शकता आणि तुमची ओव्हरऑल पर्सनॅलिटी याला मॅच करणार तुम्ही निवडायचं आहे. कारण करिअरच्या अनेक संधी आहेत, त्यातली तुमची एक आहे, ती कोणती, तर त्याला पर्याय तुम्हाला जर दिले आणि ते पर्याय दिल्यानंतर त्या सर्व्हिसची ब्युटी म्हणजे त्या प्रोफाईलमध्ये गेल्यावर किंवा त्या क्षेत्रात गेल्यावर, त्या पदावर गेल्यावर नेमकं काय सॅटिस्फॅक्शन आहे, त्यातनं मिळणारं आउटपुट काय आहे, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला नीट समजून सांगितल्या तर तुम्ही ते क्षेत्र करिअर म्हणून निवडू शकता. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्याला मुंबई जवळ आहे, अगदी कॉर्पोरेट क्षेत्रातले जॉब लगेच मिळतात, वीस पंचवीस हजाराची नोकरी लगेच असते, बारावी झाली, ग्रॅज्युएशन झालं की, आणि म्हणून त्या लगेच मिळणाऱ्या गोष्टी असल्यामुळे आपण तिकडे आकृष्ट होतो. आजूबाजूचं कल्चर पण जवळपास तसं आहे की ठीक आहे, मुंबई जवळ आहे, जाऊन आपण नोकरी करू शकतो. मग सरकारी किंवा शासकीय नोकऱ्या किंवा इतर क्षेत्र आपण बघतच नाही, त्यांना वाटतं की हे करायला नको, म्हणजे उगाच आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो जे करायला नको, आणि म्हणून या गोष्टींमुळे आपण मागे पडतो. म्हणजे तीन महत्वाची कारणं आहेत जी मला सापडली. एक, माहितीचा अभाव, त्याच्यातच उपकार नाही आहे, ती माहिती मिळते पण वेळ निघून गेल्यावर मिळते. हा शेवटी अभावाचाच एक भाग आहे. दुसरा, आपल्यातलं अनाठाई न्यूनगंड, उगाच आपल्याला कमी समजणं, हा दुसरा प्रकार. आणि तिसरा जो मी आता सांगितला की लगेच जी जवळची संधी आहे, वीस पंचवीस हजाराची नोकरी लगेच मिळते, आपण ती एक्सेप्ट करतो, थोडं पेशन्स ठेवत नाही आणि म्हणून चांगल्या उरलेल्या करिअरच्या वाटा आपण त्याच्याकडे जातच नाही, आपण त्याला म्हणजे उगाचच दूर ठेवतो त्याच्यापासून स्वतःला. या तीन मूळ कारण आहेत ज्याच्यामुळे आपण तिकडे जात नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, आपल्यातली क्षमता, आपल्यामध्ये असलेली बुद्धिमत्ता, आपल्यामध्ये संघर्ष करण्याची तयारी याच्यात आपण कुठेच कमी नसतो. म्हणून सांगतोय की आज या तीन गोष्टी पहिल्यांदा डोक्यातनं काढून टाकायच्या की तुमची पारिवारिक पार्श्वभूमी, तुमची आर्थिक पार्श्वभूमी, तुम्ही कुठल्या शाळेत शिकलात, तुम्ही कुठल्या जाती धर्मात जन्म घेतलाय, तुम्ही कोणत्या गावात राहताय, तुम्हाला दहावी बारावीला किती पर्सेंटेज पडले, तुम्ही तुमचे सब्जेक्ट किती चांगले आहेत, तुमचं इंग्रजी किती चांगलं आहे, याचा आणि करिअरचा काहीच संबंध नाही. बघा मी काय बोललो, बाकीचं तुम्हाला कदाचित लक्षात येणार नाही, पण मी असंही म्हटलो की दहावीचे मार्क्स आणि बारावीचे मार्क्स याचा पण आणि करिअरचा संबंध नाही. त्याच्या अगोदर मी बऱ्याच गोष्टी बोललोय, ठीक आहे. म्हणजे अगदी तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी, आर्थिक पार्श्वभूमी, शैक्षणिक पार्श्वभूमी, तुमची शाळा, तुम्ही कुठल्या गावात राहताय, काय करताय वगैरे वगैरे वगैरे, सोबत तुमचे पर्सेंटेज, म्हणजे तुमची आतापर्यंतची शैक्षणिक गुणवत्ता सिद्ध करणारी एकच व्यवस्था आहे भारतात, ती म्हणजे तुम्हाला मिळालेले मार्क्स. आणि मुळात ते चुकीचं आहे की आपण मार्क्स समोर ठेवून म्हणजे मार्क केंद्रित जो अभ्यास करतो तो चुकीचा आहे, ठीक आहे. आपल्याला मार्क्स मिळवण्यासाठी अभ्यास करायला नको आहे, आपल्याला तो विषय समजून घेण्यासाठी किंवा त्या विषयातलं ज्ञान अर्जित करण्यासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे. पण हे कल्चर अजून सेट व्हायचं आहे. शैक्षणिक पद्धती तीन एच वर डिपेंड असली पाहिजे, जी भारतातली एकाच एच वर आहे, हेड, हार्ट आणि हँड. अजून ही पद्धत भारतात डेव्हलप व्हायची आहे. फक्त सोनम वांगचूक जे जगातले सगळ्यात मोठे शैक्षणिक तज्ञ आहेत किंवा ज्याला आपण एज्युकेशनिस्ट म्हणतो, लद्दाखमध्ये त्यांची स्वतःची शाळा आहे, त्याच शाळेत तीन एच तत्वावर काम चालतं, हेड, हार्ट आणि हँड. बाकी अख्ख्या भारतात फक्त हेडवर काम चालतं, ठीक आहे. तर ती पद्धत मुळात खरं तर चुकीची आहे. ती शैक्षणिक व्यवस्थेचा दोष किंवा शैक्षणिक व्यवस्थेतल्या सुधारणेला वाव आहे असं आपण म्हणू शकतो, पण त्याच्यात आपण फार काही करू शकत नाही. आता आपण काय करू शकतो अशा व्यवस्थेतनं आल्यावर त्याच्यावर आपण चर्चा केलेली चांगली.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.